ताईचे लॉजवर अतिशय घाण व्हिडिओ व्हायरल आणि ताईंनी केली पोलखोल आणि बाई लॉजवर घाण व्हिडिओ बनवू नको, अतिशय किळसवाणा लॉजवरचा व्हिडिओ व्हायरल. आता ही ती छपरी छिन्नाल संगीता वानखेडेचं स्पष्ट मत लाईव्हचं थंबनेल आहे व्हिडिओचं आणि त्याच्यामध्ये तिनं बोलले, विषय आहे माझ्या बाबतीत बोललेला. आता कुठलाच व्हिडिओ व्हायरल नाही, काही नाही. मी जी व्हिडिओ बनवते ती मी माझ्या ऑफिसलाच बनवते, कामावर बनवते, घाणेरडी व्हिडिओ नव्हते. तरी पण ही छिन्नाल हिच्या ह्याला थंबनेल असं ठेवती. बाई, थंबनेल तरी खरे ठेव. आणि एकीकडं पण ही असंच थंबनेल आहे. आणि काय पोलखोल केलीस ग बाई तू माझी? कुठली पोलखोल केलीस? हां, अगं तू माझी पोलखोल करावी एवढी तुझी अवकात आहे का? तूच आधी 17 जणांसंगट जाणार आहे, माझी पोलखोल करणार आहे वरी. आणि हिला एवढी लाज पण नाही. खाली थंबनेलला तसं बघून लोकांनी टाकलंय, खाली कमेंट आहे तिला की त्या स्मिता सातपुते, आजी स्मिता सातपुतेंचं तुम्ही फोटो का ठेवला? ह्याचा अर्थ काय होतो? स्मिता सातपुतेचा चेहरा दाखवून फोटो ठेवलाय थंबनेलला. आता त्या स्मिता ताईनं बिचारीनं रडून रडून सांगितलंय की माझे कुणी व्हिडिओ टाकू नका आणि त्या चिडल्या पण, शिव्या पण, तरी पण ह्या बाईला लाज नाही. शेवटी तिच्या म्हणजे हिला लोकांचे फोटो घेतल्याशिवाय. आता स्मिताताईचा लांब लांबपर्यंत संबंध नाही बरं का. स्मिताताई सातपुतेचा लांब लांबपर्यंत त्या व्हिडिओमध्ये कुठंच काही संबंध नाही, कुठंच. आणि थंबनेलच्या फोटोमध्ये मी ते स्क्रीनशॉट ठेवलेले आहेत काढून थंबनेलच्या. आणि मला कृपया करून स्मिताताईचा जर कुणाकडे नंबर असेल तर मला नंबर द्या. आणि थंबनेलला फोटो स्मिताताईचा. आता बाकीच्या बघणारे काय म्हणून बघायलेत माहीत आहे का, की बाईचे लॉजवरचे घाण व्हिडिओ व्हायरल आणि तिथं फोटो दिसायला स्मिताताईचा. आता फोटो स्मिताताईचा दिसला म्हणलं तर बाकीचे जे समाज आहे बघणार त्यांचा गैरसमज काय व्हायलाय? स्मिताताईच्या डोळ्यात पाणी आहे, फोटो टाकलाय थंबनेलला, तिथं काय वाटणार? अगं नासके बाई, कोणते माझे व्हिडिओ व्हायरल झालेत ग लॉजवरचे घाण? तू माझ्या ह्या चांगल्या व्हिडिओला घाण व्हिडिओ म्हणती आणि तू मात्र छाती पोट सगळं खालचं वरचं सगळं समाजाला दाखवती की लाईकसाठी. 100 लाईक करा मग मी माझी छाती दाखवते, 100 लाईक करा मग मी माझी कंबर दाखवते. हा, अगं अंग प्रदर्शन करून खाणारी तू छपरी आणि व्हायरल व्हिडिओ झालेत म्हणती होय गय नासके. हा, तुला थंबनेल ठेवताना तरी अक्कल आहे का? त्या स्मिताताईचा काय संबंध येत होता मधी? आणि मी काय सांगते की मी जी काम करते ना, हॉटेलला असू देत नाही तर कुठं बी काम करू दे, कष्ट करून खायला लाज नाही. तुझ्यासारखं टांगड्या देऊन तर खात नाही बघ. 17 जणांसंगट जाऊन कुणाचं गोड दिसलं, पैसा असला की तिथं जायचं खायचं, ही तर माझ्या आईबापाने शिकविलेलं नाही. माझ्या आईबापाचे संस्कार चांगले आहेत. आणि तू खानदान म्हणली होती ना, तर माझं लय खानदान चांगलं आहे म्हणून नवऱ्यापाशी राहायला बी शिकवलेलं आहे, नवऱ्यापाशी खायला बी शिकवलेलं आहे.
लोकाचा गु खाऊन मोठं व्हायला नाही. तू काय म्हणली, कल जोडायचं, ती कल हे काय नसताना पण ह्या बाईचं त्याच्यासोबत जोडायचं, ते आम्ही ती धंदे नाही करत. आत्तापर्यंत माझं टोटल यूट्यूब चेक केलं, टोटल इंस्टाग्राम चेक केलं, तर मी कुठंच कोणत्या बाईचं ना जोडलेलं आहे ना नाही, कुठं कुणाला मी काय घाण बोललेली आहे. ही जोडायचे कामं तर तू केलतेस आणि त्याचे मी व्हिडिओ सेव्ह केले. तू माझ्या बाबतीतच तसं केलेलं आहेस आणि अशा कितीतरी जणांच्या बाबतीत. आणि तुला माझा मालक सुद्धा पुरणा, त्याचा पिवळा पिवळा तर खातीस ती खातीस, आणि वरून म्हणते की मी विचारते का गं बाई, तुझा नवरा आहे का, तू काय त्याची रकेल आहे का की तू त्याला दाब देऊन विचारणार आहेस व्हिडिओ करायला ठेवलंय का कशाला? माझं काम ना खाजगी काम आहे, माझ्या मालकाच्या बापाची प्रॉपर्टी आहे, माझ्या मालकाची प्रॉपर्टी आहे वैयक्तिक. मी काय कुठल्या सरकारी कामाला नाही की तू त्याला, तुला कुणी अधिकार दिलाय त्याला विचारायचा? पण नाही, तुला कोणता गडी माणूस दिसला की कधी घेईन वाटतं. आणि मी तुला त्या पुरीविषयीच बोललेली होती, थंबनेल ठेवत त्या पुरीचा फोटो ठेवला होताच पोस्टमध्ये, मग तुझ्यातला दम होता तर कशाला डिलीट करायचास, राहू द्यायचा होतास ना. पण मी ठेवलेला आहे बरं का, स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे. उद्या मी ना, तू खरंच एका बापाचं तुला बापानं काढलेलं असेल ना तर माझ्यावर जरा केस कर की मला असं असं घाण बोलली माझ्यावर म्हणून, म्हणजे तुला मी जरा हिंगा दाखवते की असं विनाकारण कोणत्या पुरीचे आणि स्वतःला समाजसेविका म्हणते होय गं छपरी. हां, तुला रोज एक पुराणा, तुला घाण व्हिडिओ काढायची, बेवड्या भोकाचे दारू पिऊ पिऊचे तुझे व्हिडिओ व्हायरल झाले आणि तू सांगती का की माझे घाण व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून थंबनेल ठेवती? हां, दारू पिऊन नशेत झुलायलेली तुझे व्हिडिओ व्हायरल झालेत की. आणि संजीवनी वहिनीनं सांगितलं बी तू दारू पिती, दारू पिलेस कशी बोलती, हे सगळं सांगितलेलं आहे की. पण चल ठीक आहे, मला तुझ्या पर्सनल कुटाण्याशी काही घेणं देणं नाही, पण तुनं जी स्पष्ट मत लाईव्हला थंबनेल ठेवलं ना, मला फक्त एक देवाच्या कृपेनं ती स्मिता सातपुते ताईंचा नंबर भेटावा. तुला असं लावते ना काटवाडीच बघच, तू नाद कुणाचा केलाच ना ही लक्षात घे, नाद कुणाचा केलाच ती. कारण त्या पूर्ण व्हिडिओमध्ये स्मिता सातपुतेचा लांब लांबपर्यंत कुठंच संबंध नाही ना, व्हिडिओमध्ये नाही ना, कुठल्याच गोष्टीत संबंध नाही. कुठलाही संबंध नसताना तुला कायदेशीर कुणाचे बी असे फोटो टाकता येतात का? आणि त्या थंबनेलमधला जी वाक्यप्रचार आहे, वाक्यप्रचार इतक्या घाणेरड्या प्रकारचा वाक्यप्रचार आहे की लॉजवर असे असे व्हिडिओ व्हायरल झालेत, घाणेरडा व्हिडिओ काढलेले व्हायरल झाले, आणि तिथं स्मिता सातपुतेचा चेहरा दाखवून तू फोटो ठेवलाच. आणि त्याच्यासाठी बघ तुला मी त्याचे बी स्क्रीनशॉट काढलेत, बघ तुला काय करते ती. फक्त एक देवाच्या कृपेनं मी परत एकदा सांगते, जर कुणाकडे स्मिता सातपुते यांचा नंबर असेल, फोन नंबर, तर प्लीज मला फोन नंबर द्या. कारण त्या बाईनं काल रडून सुद्धा सांगितलेलं आहे की माझे फोटो व्हिडिओ कुणीही टाकू नका. आणि तिनं सांगून सुद्धा, तिनं वॉर्निंग दिलेली असताना सुद्धा ह्या बाईनं थंबनेलला तिचा फोटो ठेवलाय. तर मी सगळ्याला कळकळीची विनंती करते, जर कुणाकडं स्मिता सातपुतेचा नंबर असेल तर मला मेसेजमध्ये सेंड करा.
कारण ही बाई एवढी नासकी आहे. आता थंबनेलला सरळ तिचा आहे की लॉजवर घाणेरडे व्हिडिओ व्हायरल, असं झालं तसं झालं. आणि तिथं जर स्मिता सातपुते ताईंचा चेहऱ्याचा फोटो आहे म्हटले नंतर, रडायल्याला फोटो आहे म्हटले नंतर, मला सांगा याचा अर्थ समाज काय समजणार आहे ना? स्मिता सातपुते ताईंचं मध्ये कुठं नाव आहे, गोष्ट आहे, म्हणजे काहीही संबंध येत नाही बरं का. तरी सुद्धा तिचा फोटो ठेवलाय. म्हणजे ही बाई किती बेअक्कल, मूर्ख आणि पैशासाठी इतकी घाणेरडी बाई आहे ना. आणि हिनं काय सांगते की सुनाला आणि लेकाला किती त्रास असेल. अगं नासके बाई, तुला फक्त तुझ्या नवऱ्यापाशी राहता आलेलं नाही. माझ्या लग्नाला आज 23-24 वर्ष झालंय, आमचं कुटुंब विभक्त नाही, आणखीन एकत्रित कुटुंब आहे. आम्ही जावा जावा सुद्धा आणखीन एक आहो. तर माझ्या सुनाला आणि लेकाला काहीच त्रास नसणार आहे, कारण मला माहिती आहे कुटुंबात कसं राहायचं. ती माझ्या आईचे संस्कार आहेत, मी खानदानी आहे, तुझ्यासारखी नाही. लेकरं होईस तर नवरा गोड आणि लेकरं झाली की नवरा सोडला, ही माझ्या रक्तात नाही बरं का. त्यामुळं तुला कुटुंब काय असतं ना ही माहीत नाही. अगं माझ्या जाव्याने येऊन तुझ्यापाशी सांगितलं माझी जाऊ चांगली आहे, आमचं एकत्रित, पण तू तर तुझ्या जाव्याचं काय सांगितलं की हिला नवरा असताना मुसलमानाबरोबर राहती. ही तुझं खानदान आहे का? आणि तू माझ्या खानदानाचं, मी त्यावेळेस तुला काय बोलले नाही, जाऊ दे म्हणलं, पण तुझं थंबनेल बघितलं ना, थंबनेल बघ, तुला त्या थंबनेलच किती महागात पाडते मी. कारण थंबनेलला ते स्मिता, मला आश्चर्यच वाटलं स्मिता सातपुतेचा फोटो बघून. अरे म्हणलं ही, मी स्वतः व्हिडिओ बघितला, अरे म्हणलं काय स्मिता सातपुतेचा काय प्रकार झाला गडे, म्हणलं थंबनेलला फोटो दिसायला. आणि हिला कमेंट सुद्धा केल्या हो, स्मिता ताईचा काय संबंध येतो ह्याच्यात म्हणून तिचं का थंबनेलला फोटो ठेवला. म्हणजे ही किती नालायक आणि नीच प्रवृत्तीची बाई आहे बघा. पैशासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ही कुठल्याही स्तराला जाऊ शकते, कुठल्याही बरं का, काही करू शकते. आणि बायकांची तर इतकी इज्जत काढते नाही ना, इतकी इज्जत काढते आणि स्वतःला समाजसेविका समजते. आणि संगीता जावळे आणि मी तिला ताईसाहेब, अगं तू ए छपरी, तू ताईसाहेब मला म्हणावं, हे शी थू. तुझ्यासारख्या बाईला ना ते धंदे करायलाच जमतं, ते आम्हाला नाही जमत तसलं. आणि तू म्हणू पण नको आणि मला आशा पण नाही तुझ्यासारख्या नालायक. मी तुझ्यासाठी माझं ताईसाहेब नाव ठेव. ताई म्हणजे बहीण, पण तू कधी कुणाला भाऊ मानत नाही, तू सगळ्याला ठोक्या मानती, असा विषय आहे ना त्यामुळं. आणि मी भाऊ मानते आणि मला समोरच्यानं सुद्धा माझ्या अकाउंटचं नाव घेताना सुद्धा माझ्या नावानं घेऊ नये म्हणून मी ताईसाहेब नाव ठेवलं. कारण ताईसाहेबामध्ये एक वेगळी इज्जत असते, बहिणीचा दर्जा असतो, म्हणून मी ताईसाहेब नाव माझ्या अकाउंटला दिलं. तुझ्यासारख्या छपरीबाईनी मला म्हणावं म्हणून नाही. आणि आता तू बघ तुझ्या थंबनेल मी कसे ठेवते.
फक्त तू बघच. मी विषय थांबवले नंतर तू केली ना सुरुवात स्पष्ट मत उलट. आणि काय मी सांगत असते, व्हिडिओ आला तरी सुद्धा मला काय ते पिल्लीनं सांगितलं किंवा कमेंट, तर मी पिल्लीला सांगितलं बघायचं नाही ते, नको मला हे करू नको ती करू. आणि मग तुला आत्ता गुगवण लागला का? स्पष्ट मत लाईव्हला झालेली घटना आठवडा होऊन गेलं आणि त्या घटनेचा व्हिडिओ आत्ता तिकडल्या तर चॅनलला होताच हिकडल्या तर. आणि तुझं कसं स्वतःला समाजसेविका म्हणती आणि त्याच्या मागून तू दुसरा धंदा करती, तू समाजसेविका नाही. मी म्हणते की तसे व्हिडिओ आले ना आपण बघायचे नाहीत, आपल्याला त्रास होणारा बघायचे नाहीत. मग आता बरं तुला उकाळ्या पाकाळ्या डबल आल्या ग, तुझ्या लय बुडात किडे वळवळ करायलेत, त्याला स्प्रे मारूनच थंड करणार कोण नाही ना. ती थंड करायला कसं असतंय, थंड करणारा असला ना घरात तर मग तुझे किडे नाहीत वळवळ करत. आणि बाहेरचं तुझं कुठवर कोण थंड करणार ग? कारण रोजचं एक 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 नवीन नवीन तुला सवय, तसं आम्हाला बंद नाहीत बाई. तू आहे नासकी. तू त्यावेळेस बोलली, मी जाऊ देत म्हटलं. आणि तू जी म्हणली ना लय बोलती ना काय देणं, तर काय देणं गुन्हा आहे बरं का. असा धंद्याच्या ह्याच्यात हा ठीक आहे, तू तिला धंदेवाली म्हण, त्या पुरीला तुझी पोस्ट टाकली होती ना त्या पुरीला धंदेवाली म्हण, धंदा करती म्हण, पण जे कार्यात रेड टाकून पकडलं होतं आणि त्या पकडलेल्या ठिकाणी ती पोरगी नव्हतीच, तरी तू नाव घेतलं ना तर ते कायद्यानं गुन्हा आहे. आणि हा विचारण्याचा अधिकार सगळ्या समाजाला आहे बरं का, की हिला खरंच पकडली होती का, ही पोरगी तिथं खरंच होती का म्हणून. कारण तेच रेड टाकणे ही करणे जे जिम्मेदारीचं आणि जबाबदारीचं काम होतं. मग त्या रेडमध्ये ही इतकं मोठं रॅकेट, इतका मोठा व्यवसाय आणि त्या व्यवसायामध्ये ती पोरगी कुठंच नसताना तू तिचा आणि तो विचारायचा अधिकार प्रत्येकाला आहे. तू स्वतःला समाजसेविका म्हणती पण तुला कायद्याचं ज्ञान नाही बावळट बोड्याचे. तुझं असं काम आहे खालची रिकामी वरचीला काय कमी. ह्याच्या आधी बी मी तुला हेच बोललेली आहे. नाही देवाच्या कृपेनं मला फक्त स्मिता सातपुतेचा नंबर मिळावा. लाव तुझी बघ ना. आणि काय ते तिचा फोटो ठेवलाय आणि त्याच्या तोंडापुढं काहीतरी पळाली. ए पळालेली नाही, तुझ्या बोकांडी 10-15 बसविणारी आहे मी, पळालेली नाही. आणि तुला त्याची गरज पण आहे, तुला त्याची गरज आहे. कारण तुझा लय fun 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 करतो, कोण जिरविणारा नाही ना घरात. आणि बाहेरचे कुठवर जिरविणार, आणि जिरविणार होते बाहेरचे तर तू स्वतः सांगितलंच शुगर आहे उठत नाही. त्याच्यामुळं तुझा ती लागलाय फनफन करायला आणि त्यामुळं तुला ही सुचायलं सगळं. आणि आता पैसा येईना ना, मग पैशासाठी तू काही करती.
लाज धर जरा. आणि तू माझी सांगते का मी पात्रता पात्रता? अगं तुझी काय लायकी आहे, तुला काय इज्जत आहे आणि तुला काय किंमत आहे? तू पात्रतेच्या गोष्टी करती. हां, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, ही तुझी पात्रता आहे. आणि तुम्हाला पात्रतेच्या नाही, मी खरंच 2-3 दिवस तुम्हाला तुम्ही बघताय, मी एकतर लवकर व्हिडिओ बी टाकत नव्हते, मला वेळ भेटत नव्हता. आणि ह्या 2-3 दिवसात मी म्हणजे जरांगे पाटलांवरचे तिच्या त्या लिफ्ट कोसळल्यावर व्हिडिओ एक वर्षाखालचा, आणि त्या लिफ्ट कोसळल्याला तरी मी ती जाऊ देत म्हणलं बावळट बाई आहे, कुठं नादाला लागत बसा. पण नाही, हिनं बसली डोक्यावरच डायरेक्ट. मग हां, आज स्पष्ट मधला एवढं 8 दिवसाखालचा झालेला प्रकाराचा व्हिडिओ नंतर बरं टाकला ते टाकला, पण त्याचं थंबनेल कसं ठेवलंय? हां, तुला रोज लॉजवर जाऊन एकाला घ्यायची सवय आहे बाई. आम्ही जरी गेलो ना तरी आम्ही कष्ट करून खायला जातो, घ्यायला नाही, म्हणून मालकाचा विश्वास आहे. तुझ्यासारखं नाही कॅरेक्टर लॉस. आमदार खासदार घ्यायचे, नगरसेवक घ्यायचे का तर पैसेवाले असतात आणि पैसा संपला की लात द्यायची. हे आमच्या रक्तात नाही, आम्ही खानदानी कैत. आणि कुणाच्या खानदानाचं बोलती तू? हां, ती खानदानिक माणसानं खानदानावर बोललं तर गोड दिसतं, तुझ्यासारख्यानी नाही. नाही, तुझी माझीशीच गाठ आहे आता. कर तू पण कायद्यानं कर काय करायचंय ती, आणि मी पण ना तुझी लावणारच कायद्यानंच. कर तू, फक्त सुरुवात तू कर. तू त्यावेळेस माझ्या जाऊबाईला भीती घातली होती ना मी केस करायले, ती जाऊबाई माझी सरळ आहे आणि साधी बुळी आहे, खरंच सरळ आहे. तू म्हणती ना तिलाही चांगली आहे, खरंच चांगली आहे. तिनं तुझ्या भापड गप्पावर लगेच विश्वास ठेवला होता, लगेच. आणि मी तिला सविस्तर सांगितलं नव्हतं की ताई घाबरू नका, तिनं माझ्या चारित्र्यावर डाग उडवलेला जो खोटा व्हिडिओ आहे तो माझ्याकडं आहे आणि मला पोलीस स्टेशनला तिनं गेल्यानंतर तो बस झाला. आणि मी तुला बोलत होते तर कोणतं तू जरांगे पाटलांवर वाईट बोलत होती, मी तुला त्याच प्रकारे उत्तरं देत होते. तो काय गुन्हा नव्हता माझा, कारण तू एवढ्या प्रतिष्ठित माणसाला बोलू शकते त्यांच्यावर कुठलेही पुरावे नसताना, तर मी तुला प्रत्युत्तर देऊ शकत नव्हते का? आणि मी तुला प्रत्युत्तर देत असताना तू मला घाणघाण शिव्या दिल्यास, रेडे हाले घोडे लावायची भाषा केलीस, माझ्या आईबापाला शिव्या दिल्या, माझ्या खानदानाला शिव्या दिल्या. आणि ह्या शिव्या दिल्यानंतर स्वतःची आब्रू वाचवण्यासाठी मी तुला फक्त प्रतिकार केला बरं का. आणि प्रतिकार करत असताना तू चारित्र्याला डाग लावलेले व्हिडिओ टाकले आणि तू मेन महत्त्वाची चुकी केलीस, त्या व्यक्तीचा नंबर तुझ्याकडं आहे म्हणून, फोन आलता म्हणून, आणि माझ्याकडं व्हॉइस रेकॉर्डिंग आहे म्हणून तो व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवलेला होता. त्यामुळं मी तुझ्या भापड धमक्याला भीत नव्हते. पण जाऊबाईंनी मला फोन करून सांगितलं, संगीता माझ्यासाठी थांब, म्हणून मी थांबली होते बरं का, थांबले होते मी, संपवले नव्हते विषय, फक्त काही दिवस. आणि ज्या वेळेला, आणि नालायक बाई, मी तुझी, तू प्रत्येक वेळा सांगती ना की पात्रता पात्रता, अगं माझी पात्रता नाही म्हणून तू स्वतःहून मला कॉल करत होतीस का? त्या दिवशी स्वातीताईला फोन केल्यावर तू स्वतःहून म्हणून बोलली का? मी तुला एकदा तरी कॉल केला का? जेव्हा जाऊबाईनी मला हट्ट धरला होता की तू स्वतः तिला कॉल कर म्हणून मी केलता बरं का त्यावेळेस. पण त्याच्यावर तुला आत्तापर्यंत एकदाही मी फोन केलेला नाही, कारण तुझी तेवढी पात्रता नाही तुझ्यासारख्या घाणेरड्या बाईला मी फोन लावावा बरं का, तेवढी तुझी पात्रता नाही. त्याच्यामुळे मी तुला कॉलच केला नव्हता, तू स्वतः मला फोन करत होती. आणि ज्या वेळेला तू जरांगे पाटलांचे लय मोठे मोठे प्रकरण बाहेर येणार आहेत, तुम्ही काही बोलू नका असं म्हणली होती ना, टोटल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं टोटल. ज्या ज्या वेळेला मी म्हणजे त्या वेळेला मी तुला 2 वेळा फोन लावला होता जाऊबाईच्या हट्टामुळे. एकदा माझ्या जाऊबाईनं पहिल्या स्टार्टिंगला माझ्या जाऊबाईनं मला ह्याच्यावर घेतलं होतं, फोन जोडला होता, तुला फोन लावून मला जोडलं. आणि पुन्हा जाऊबाईने फोन ठेवल्यानंतर मला परत जाऊबाई म्हणल्या तू स्वतः बोल म्हणले एकदा फोन लावून, तेव्हा मी एकदा फोन लावून बोलले. तो विषय, ती पण रेकॉर्डिंग आहे. तो विषय झाल्यानंतर तू मुंबईला आंदोलनाला बसल्यावर जेव्हा आत्महत्येच्या धमक्या दिल्या ना, त्यावेळेला एकदा मी तुला फोन लावून बोलले, ती पण रेकॉर्डिंग आहे. आणि परवा जेव्हा मी स्वातीताईला फोन केला तेव्हा तू फोनवर बोलत असताना जा पोलीस स्टेशनला सांग बोल, माझी हीच पद्धत आहे, ही जी बोलली होती ना, ते पण रेकॉर्डिंग माझ्याकडं आहे. त्यामुळं ना मी कुठंच चुकीच्या गोष्टी करत नाही, मी कायद्याला धरून चलते. म्हणून तुला सांगते, सुरुवात तू कर, जरा जाऊन कर माझ्यावर केस. पुढचं कसं निस्तरायचं आणि काय निस्तरायचं ना ते आत्ता मी बघते. बिंदास्त जा. मी फक्त माझ्या जावला, आम्ही जावा जावा बहीण मानताव, आईबापाचे संस्काराने वळण, त्यामुळं. आणि तू सांगती काय, जाऊ दे, मी लय लय भाषा माझी घाण आहे, पण मी आत्ता बोलत नाही. आता इथून पुढं फक्त आज सुरुवात आहे, इथून पुढं बघ.